ते बँकेत येऊन भरतात आणि तुम्हाला बेबाकी आणून देतात.
हॅलो.
चेअरमॅन जाते.
बेबाकी आणून द्या टाका. होय.
सर, आज शेतकऱ्याच्या घरी आपण भेट दिलेली आहे. काय शेतकऱ्यांची मागणी होती आणि आपण सरकारच्या वतीनं कशी मदत केलेली आहे की वैयक्तिक आपण मंत्री म्हणून मदत केलेली आहे की स्थानिक आमदार म्हणून?
अंबादास पवार हे हडोळतीचे रहिवासी आहेत. ते माझ्या मतदारसंघातलेच आहे. त्यांनी जो ते नांगरवाडायचं जे काम केलं ते बघून आज माहिती सगळ्याला भेटली आणि ती काही चांगली गोष्ट आहे. आणि कमी शेती असल्यामुळे त्यांना बैल परवडत नाही, त्याच्यामुळे त्यांनी घेतले नाही. काही असो, पण हे प्रकार चांगला नाही. कर्जाचा जो बोजा होता त्याची माहिती आम्ही घेतली आणि ते 21,500 रुपये जिल्हा बँकेचं कर्ज होतं, आता ते भरून त्यांच्या हातात नीलची पावती दिलेली आहे. त्यांच्या घरातली दुसरी जी अडचण होती ते मुलगा बाहेर कुठेतरी पुण्याला आहे. त्यांची अपेक्षा होती की कुठं नोकरी लावा. त्यांना म्हणलं मला भेटायला लावा आणि त्याच्या शिक्षणाप्रमाणे कुठे जिथं आमच्याकडे जागा निघेल, त्याच्या पवार म्हणल्यानंतर ओपनच आहे, ओपनच्या जागा जिथं असत्याल तिथं त्याला निश्चितपणे आम्ही सहकार्य करू. ही माझी सरकारच्या माझ्या वतीनं त्या ठिकाणी त्यांना धीर द्यायसाठी आम्ही आलेलो आहोत.
बरं, यासोबतच एक राजकीय प्रश्न आहे. आज राज आणि उद्धव ठाकरे यांचा एकत्रित मोर्चा येतोय, कसं पाहता याकडे?
आज मोर्चा कुठं होता त्यांचा?
विजय सभा.
चांगली गोष्ट आहे ना. सरकारने त्या ज्या गोष्टी भाषेच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला होता त्या संदर्भात त्याला स्थगिती दिली आहे आणि पुन्हा त्याच्यावर एक समिती स्थापन केली आहे. त्याच्यातून पुन्हा समाजातून सगळ्याचे मतं भावना मागून घेऊन पब्लिकला जर सगळ्याला वाटलं योग्य आहे तर करू. आणि त्याचा विजय मानायचं काही कारण, बघ मानलं तर वाईट काय त्याच्यामध्ये, काही कारण नाही.
उपमुख्यमंत्री यांनी जय गुजरातचा नारा दिला आहे.
उगेच्या उगेच्या तिथवर कशाला माझ्या काय कारण?
तुम्ही मंत्री आहात.
मंत्री असलं म्हणजे काय झालं?
Sir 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 sir.